आज गेलो अंबडच्या मत्स्योदरी देवीच्या दर्शनाला आणि पैसे देऊन जिरून घेणे कशाला म्हणते, चला तुम्हाला दाखवतो मी. तर कशी आहे पब्लिक? मी तुमचा मित्र Navnath Rajbinde आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपले सगळे मित्र म्हणाले आज अंबडच्या देवीच्या दर्शनाला जायचं. मग काय, लगेच काढल्या गाड्या, निघालो होतो अंबडच्या देवीच्या दर्शनाला. लगेच थोड्या वेळात येऊन पोहोचलो अंबडच्या देवीच्या दर्शनाला. मस्तपैकी मित्रांनो आपल्या गण लावला. मग लगेच गेलो आतमध्ये देवीच्या दर्शनासाठी. दर्शनाला बघतो तर काय भली मोठी रांग लागलेली, कारण आज शेवटचा दिवस होता. मग लगेच दर्शनाला लागून दर्शन घेतलं. आत काय मोबाईल नेता नाही आपल्या आला. मग म्हणलं चला आता जत्रा भरली, जत्रामध्ये जाऊन मस्तपैकी फिरावं. तिथं काही चालूच नव्हतं पण जत्रामध्ये. मग नंतर म्हणलं चला आता थोडं टेकडीवर जावा. टेकडीवर गेल्यानंतर बघा अंबडचा सुंदर असा नजारा दिसतो सिटीचा. आणि हे काय, आम्ही थोडं पुढं चालत गेलो तर डायरेक्ट देवीच्या कळसापाशीच येऊन पोहोचलो होतो. मग म्हणलं चला थोडं जवळ जाऊन देवीचं इथून पण दर्शन घेऊया. मग गेलो समोर आणि घेतलं देवीचं दर्शन. वर तर गेलोच, पण खाली उतरताना हे बघा यांची फजिती अशी होऊ लागली. नजर हाटी की डायरेक्ट घाटीच. आणि आता बरेच दिवस झाले ब्रेक डान्स मध्ये काय बसलो नव्हतो आपण. म्हणलं चला आता इथं येऊन बसावं या ब्रेक डान्स मध्ये. मग बघतो तर काय, आणि ते पैसे देऊन जिरून घेणे म्हणजे हेच हे ब्रेक डान्सच आहे. पण काही म्हणा राव, मजा येतो राव या ब्रेक डान्स मध्ये बसल्यानंतर. त्याचे गाणे आणि भारी भारी असतात. आता तुमच्यापैकी या जत्रामध्ये काल काल कोण कोण होते त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो बी करा. डान्स मधून उतरल्यानंतर मग लगेच आम्ही निघालो घराकडे. तर चला आ- भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही तेवढं फॉलो करून जा.